तर डायरेक्ट 4:45लाच जाग आली. मग आम्ही निघलोय 4:45, 5 वाजता सकाळ. <laughs> आले मी. तर मी म्हटलं होतं तुम्हाला काहीतरी Surprise आहे, तर त्या पप्पाची आणि मम्मीची भांडणं चालू आहेत आमच्या. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आहे दिवाळी पाडवा. तर आज काय काय करते, किती स्ट्रगल करते मी तुम्हाला बघायला भेटणार आहे, किती धावपळ करते, पण त्याच्यातच मज्जा आहे खरं तर. तरी पण काय काय करते, कसं करते, सगळं ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, आधीला मी एक Surprise देणार आहे तुम्हाला, लास्ट व्लॉगमध्ये मी बोलली होती, तर काय आहे ते सुद्धा दाखवणार आहे. सकाळी पहाटे 4:45 वाजता उठून आम्ही निघालोय लाखनगावला. मी अजून झोपले नाहीये. किती वेळ झाला? 2 तास ना? पण आता मला झोप यायला लागलीये. बघू. सकाळी वाजलेत 6:15. किती वाजले? 6:30 वाजलेत. आम्ही निघालोय 4:45 वाजता लाखनगावला. सकाळी उठल्या उठल्या उठलो, काहीच नाही आवरलं आणि असंच निघलोय.
चहा पिणार का?
नाही.
का?
नको चहा, झोपायचंय मला. चहा पिते का मी?
बरं.
सो गाईज, सकाळी किती मी 4 वाजता उठले होते. 4 वाजता उठले, आधीला उठवलं, आधी उठलाच नाही आणि मला म्हटलं 10 मिनटं झोपू दे. मग मला पण झोप लागली. तर डायरेक्ट 4:45लाच जाग आली. मग आम्ही निघलोय 4:45, 5 वाजता सकाळ सकाळ. काहीच न आवरता. आई म्हणत होत्या थांबा, 7 वाजता निघा, डब्बा वगैरे बनवून देते. तसंही आम्ही डायरेक्ट घरीच जाणार आहे, 5.5 तास लागतात घरी पोहोचायला. तर ना प्रॉब्लेम काय माझा, माझी झोप नाही होते. गेले आज चौथा दिवस आहे, झोपच नाही आहे. कधी आलेलो आम्ही इथे? आम्ही सॅटर्डेला रात्री आलेलो. तर सॅटर्डेला आम्ही निघलो होतो रात्री 12 वाजता. आधीचा जॉब संपल्यानंतर ना 12 वाजता निघलो होतो. सकाळी पोचायला आम्हाला 7:45 वाजले, कारण खूप जास्त ट्रॅफिक होतं, सगळे दिवाळीमुळं घरी जातात. तर त्याच्यामुळे सकाळी गेलो आणि गेल्या गेल्या कसं झोपणार लगेच. आई म्हणत होत्या झोपा, मग नंतर बोलल्या नाश्ता करून झोपा. मग नाश्ता केला, पण झोप नाही झाली. 2 तासच झोपले मी, ते पण लाडू शेजारी झोपले होते. लाडू उठला मग मला पण जाग आली आणि जेवायची वेळ झाली होती, मग तेव्हा झोपले नाही. मग रात्री काय आमचा गोंधळ, मस्ती, मज्जा सगळं चालू, फटाके उडवणं, शॉपिंगला जाणं, हे ते सगळं. दुसऱ्या दिवशी पण सेम. आम्ही झोपलो 1 वाजता, सकाळी उठलो 3 वाजता आणि बरोबर 3 उठल्या उठल्या लगेच उठलो आणि निघलो. 3:10ला आम्ही निघलो पण पुण्याला यायला लक्ष्मीपूजनच्या दिवशी, कारण माझी 4 तासाची ड्युटी होती, मला कसंही जायचंच होतं. मग तेव्हा पण झोप नाही झाली. मग त्याच्यानंतर ना ड्युटीवरून सुटलो, दीदीचा आग्रह, दादा सगळे बोलले की या तुम्ही या लक्ष्मीपूजनसाठी, आणि पहिल्यांदा सगळे लक्ष्मीपूजन किंवा दिवाळीला एकत्र आहेत, सो त्यांना नाही नाही म्हणूशी वाटलं. मग परत रिटर्न आम्ही सोलापूरला आलो. 1 वाजता निघलो आम्ही, 5-6 वाजता सोलापूरमध्ये पोहोचलो. लक्ष्मीपूजन केलं, सगळं फटाके वगैरे मस्त खूप एन्जॉय केलं, खूप खूप जास्त एन्जॉय केलं. आणि रात्री 2 वाजता झोपले. सकाळी मी परत 4 वाजता उठले आणि 4:45 5 वाजता आम्ही निघलो आहे. आता आधी चहा प्यायला थांबलाय. माझा आवाज बघा, म्हणजे माझा आवाज काल सकाळपासून असाच झालेला आहे. माझा घसा दुखतोय ना, आवाज नीट येत नाहीये. पण मस्ती, मज्जा, फॅमिली खूप मस्त वाटतंय, खूप मस्त. आता चाललोय लाखनगावला. दादाने फटाके दिले ते ऋतूसाठी.
मी 1.5-2 तास झोपेन.
हा आणि
आणि मग उठीन, मग फ्रेश होऊन मग फोटो व्हिडिओ काढू.
हा आणि
मग कामाला बसतो.
काय माणूस आहे यार तू. आलो देवा घरी रे. उंदीर बघतोय, उंदीर बघतोय. आता ये की इकडं. काय रे उंदीर मामा, काय आले? थांब, तुला कपडे पाहिजेत नाही का? कुठे आहे काय नु कपडे नाही आणली वाटतं. आला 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 आला. आता काय खलं नाही. आता कुठे गेली पोराचे कपडे? बया बया बया, काय म्हणली रे ही? ही काय म्हणली? जा परत म्हणली सोलापूरला. बघ आता, धर बघ तू. काय ग, बोलायचंय का नाही तुला माया संग? अगं छान दिसत तू. का ग? अरे देवा. आ बाई, हे कुर्ताय काडकी उंदरा.
अगं त्याला त्याची जण काय बाप गेले असा बसला होता. फोन आला का होता उड्या मारायला लागलाय.
हा का?
हा.
हा, तो पोराला का उड्या मारायला लागला.
तो फार एका खुर्चीत बसला होता. ही काय म्हणती का काय मी विचारायची काय काय नाही.
आई शपथ, काय रे सुकला होता होय तू? मग तुम्हाला फोन नाही केला तो करायचा ना मला. मग काय सकाळपासून सुकून बसला होता. हा हे बघ अमित दादाने तुला फटाका दिलेत वाजवायला. हा सुरसुर्या, अजून काय बॉम्ब पण आहेत, पाऊस पण आहे, भुईचक्रे. हा भारी ना. हा बघितली कपडे? चल नाश्ता करू मग आता. हा तो शर्ट आहे, हा शर्ट आहे आणि बाकीचे टी शर्ट आहेत. हा हा कशी दिसती मम्मी? टाऊका दिसती, टाऊका. अगं खरंच आज लय चिकनी दिसती.
हा.
खरं बोलतोय आम्ही, खोटं नाही बोलत.
माहेरी चालली म्हणून ग्लो आलाय चेहऱ्यावर, ग्लो.
नाही रे, म्हातारा म्हातारीचं वाईट वाटत त्यामुळे जायचं.
मग बर
काय करतो?
तेच ते
आम्ही नंतर असंच म्हणू आहे ना, म्हातारा म्हातारीचं वाईट वाटत आहे म्हणून
अगं पण
म्हणूनच
जायचं.
आमचं तुमच्यावर तरी पडलंय.
जायचं.
तुम्हाला आज एवढा भाऊ, उद्या काय आहे नशिबात काय नाही, एवढा सांभाळायचा आई बाप सांभाळायचा.
ए गप ग.
आम्ही सांभाळू वली, तू नको आताच टेन्शन घेऊ.
मग
नाही तर काय
काय करायचं बाई,
लयच टेन्शन घेते तू.
हाय का नाही? एवढा झाड सांभाळायचा आहे तुम्हाला, ते बस सोपा नाही.
सांभाळू की मग आम्ही बाई, असं काय करी ती. ए कर पटापटा मेकअप.
झालं रे एक पाऊल लास्ट.
ए थांब ग, फोटो काढू आपण मम्मी.
आणला लई डेंजर आहे.
पप्पाची आणि मम्मीची भांडणं चालू आहेत आमच्या.
जिंकून जरा सांभाळून बघ.
सांभाळायचं काय बाबा, त्या डोक्यात उचलून टाकलं होतं त्यांना.
मम्मी म्हणते सांभाळलं म्हणजे डोक्या उचलून घेतलं होतं. पप्पा काय म्हणती बघा मम्मी. पप्पा गप झाले. ही अशी मी रेडी झाली आहे पाडव्यासाठी. ही साडी मला आदीने आणि मम्मीने घेतली आहे. किंमत जरा जास्त आहे म्हणून दोघांच्या पैशांमध्ये मी घेतली, कारण ऑलरेडी मी खूप साड्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलं पण आहे.
बरं बरं.
सो असा लुक केला आहे.
हा हा चिकन मसाले.
आता आदीला मस्त ओवाळते आणि त्याला गिफ्ट पण द्यायचं आहे.
हा.
<laughs> आले मी. तर मी म्हटलं होतं तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे, तर ते आता आधीला द्यायचं आहे आपल्याला.
काय आहे?
बघा की काय ओपन करून, म्हणजे केलेलं आहे मी, फक्त तुम्ही तुमच्या हातानं करा.
ठीक. आई शपथ. हा?
आई, दादा आणि मी मिळून आम्ही ठरवलं होतं.
हा.
हा.
आणि सरप्राईज प्लॅन असा.
हा हा.
अरे वा.
सारखाच लॅपटॉप बंद पडतोय, कधी स्क्रीन जाती, कधी बॅटरी जाती, अजून काय काय होतंय, म्हणून लॅपटॉप.
त्या दिवशी घरी काम करत बसल्या तो बंद लॅपटॉप पडला, त्याचा परिणाम.
हा हा, म्हणून laptop.
Thank you, thank you.
सगळ्यांना thank you.
सगळ्यांना thank you.
Happy Diwali Padwa.
Diwali Padwa.
Okay, enjoy enjoy, मज्जा करा मज्जा करा.
Okay.
आवडलं का?
यस, जाम आवडलं.
किती फिक्क. येस.
अरे खरंच आवडलंय.
गपचूप. छान आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
Thank you, thank you. Guys, आधीला ववाळून वगैरे झालं, त्याला गिफ्ट पण दिलं आणि ना खूप भूक लागली होती, तर माझ्या बहिणीने आज चिकन बनवले. तर जे फिकं चिकन असतं, फिकं चिकन आणि राईस खाल्लाय मस्त. ए आवाज येतोय. तर आता रात्री मस्त भाजी भाकरी खाऊ. तर अजून दिवाळीच्या रात्रीचे फोटो व्हिडिओज काढायचे आहेत, म्हणून मी काही चेंज करणार नाही. बट कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता गाईज मला खूपच झोप आलेली आहे, 3 दिवसाची झोप आता भरून काढते आणि डायरेक्ट रात्री उठते जेवायला. Bye bye.